पाणी घेतलं, स्नॅक्स घेतले, हॅट, स्कार्फ, औषधं, फोन, चार्जर, चष्मा, हा घेतलंय सगळं. काय बाई, सात वाजत आले तरी बसचा काही पत्ता नाही अजून. सातला निघायचं ठरलं होतं. ठीक आहे, कधीतरी फिरायला जातो तर चालतंच. बरं झालं त्या दिवशी मी ह्यांचा फोन बघितला, नाहीतर कळालंच नसतं त्या पुरुषांच्या ट्रीप प्लॅनिंगबद्दल. काय हौस असते गोव्याला जायची काय माहीत. एरवी कोणातही न रमणारे हे म्हणजे मिस्टर देशमुख नाहीच म्हणतील असं वाटलं होतं मला, पण चक्क हेही जायला निघाले होते. काय असं सोनं लागलंय त्या गोव्याला काय माहीत. देशमुखांच्या घरात सूर्य पश्चिमेलाच उगवला होता जणू. पण असं कसं फक्त पुरुषांना जाऊ देणार होतो आम्ही? मी लगेचच आमच्या अख्ख्या किटीच्या ग्रुपला कळवलं. आम्हीही मस्त आमची बायकांची महाबळेश्वर ट्रिप ठरवत होतो, पण कोणाचं ना कोणाचं तरी घोडं अडतच होतं मध्ये. अहो माझ्या मुलांचा क्लास आहे, आमच्या यांना ना ऑफिस असतं, सारखं हेच. काय करणार, बाईच्या जातीला कधी सुटलंय का हो हे? मग काय, आमचं कॅन्सल होणारच होतं. तेवढ्यात मीनाताईंनी एक आयडिया काढली.
आपण एक काम करायचं का? सध्या हुरड्याचा सीझन चालू आहे, तर माझ्या मैत्रिणीचं ना शेत आहे, तिथे आपण हुरडा पार्टी करायला जायचं का? तिकडे ती सगळी व्यवस्था करेल. फार ते फार दोन तास लागतील तिथे जायला. आपण आपल्या फॅमिलीला पण घेऊन जाऊ, म्हणजे काही टेन्शनच उरणार नाही.
मोठ्या मुश्किलीने आजचा दिवस ठरला आणि आता निघतोय आम्ही. आमच्या यांना काय नाही म्हणायला काही कारणच लागत नाही. असा माणूस घाणा नवरा कसा काय मिळालाय मला काय माहीत. गोव्याची ट्रिप कॅन्सल झाली आणि यांनी लगेच माघार घेतली. म्हणे मला नाही आवडत हे प्रवास वगैरे. जसं की गोव्याला तर एका सेकंदातच पोचणार होते ना. मी खाली आले तर इथे फक्त मी, ती छबुली आणि डिसूजा आल्या होत्या. ह्या काही यांच्या नवऱ्यांना विसरून आल्या आहेत की काय? का त्यांनाही प्रवासाची ॲलर्जी झाली देशमुखांसारखी? काय बाई, यांना कळत कसं नाही? निदान आज तरी लवकर यावं ना सगळ्यांनी. मी पोहोचतच होते त्या दोघींपर्यंत, तोवर डिसूजांनी एकदम उत्साहात मला आवाज दिला.
Good morning, Missus Deshmukh.
सुप्रभात, झाली का सगळी तयारी?
Yes, I am ready to go.
पण तुमचे नवरोबा कुठे आहेत? येणार आहेत ना की गेले गोव्याला?
नाही नाही, बबुली मिस्टर डिसूजांना घेऊन येतोय आणि काही सामान पण आणायचं होतं ना.
अच्छा.
हमाल सामान घेऊन येत आहेत तर.
मी तर ट्रिपच्या नावाखाली मस्त शॉपिंग करून घेतली.
मला पण करायची होती शॉपिंग, पण टाईमच नाही मिळालं. बाय the way, हा टॉप सुंदर आहे ग. कुठल्या ब्रँडचा आहे?
मला ना लोकल ब्रँड्सच आवडतात, सो ते मी आणि तू नावाचं शॉप आहे ना, तिथून घेतला.
सेल होता तिकडे?
हो, आणि मी नेहमी तिकडेच जाते, तर त्या लॉयल्टी पॉईंट्समुळे अजून डिस्काउंट पण मिळाला मला.
ग्रेट. मिसेस देशमुख, तुम्ही नाही गेला शॉपिंगला?
अहो, मला या सगळ्या ट्रिपच्या प्लॅनिंगमधून सवड कुठे मिळाली? आणि एवढं सगळं व्यवस्थित ठरवूनही हा बसवाला वेळेत आलाच नाहीये.
देशमुख काका नाही आले का?
गेले ते कालच त्यांच्या प्रिय लेकीकडे राहायला. आली बाई एकदाची ही बस. बसच्या आवाजाने सगळे जमायला लागले. हेडकाउंट वगैरे झाला, बेसिक सूचनाही देऊन झाल्या, पण या बबडी आणि तिच्या आईचा काही पत्ताच नाही. मग कॉल केला तेव्हा कुठे धावत पळत खाली आल्या त्या. आल्या आल्या ती बबडी म्हणते कशी,
सॉरी गाईज, माझं आयलायनरच नीट लागत नव्हतं. माझे दोन्ही विंग्ज एकसारखे येतच नव्हते. आता मी तरी काय करणार ना?
आता ही काय त्या विंग्सने उडणार होती काय बाई? हे आजकालच्या पोरींचे नखरे. म्हणजे माझा तसा काही विरोध नाहीये, पण जरा वेळकाळ बघून करायचं ना. आधीच एवढा उशीर झालाय. तसंही काय बोलणार, ह्या Co-operative Housing society मध्ये कोऑपरेशन हे नावालाच. आता एवढे सगळे सोपस्कार करून फायनली आम्ही निघालो.
गणपती बाप्पा मोरया.
तसं फार वेळ प्रवास नव्हता, पण तरीही शांत कोणाला बसवतंय? मग काय, डम शेराज खेळायचं ठरलं. मी आता श्रेयाला सर्जा नावाचा पिक्चर दिलाय आणि बाकीचे सगळे ओळखतायत, त्यामुळे तिने डोक्याकडे बोट केलंय.
डोकं, मन, दिल.
ओ हेड हेड, भेजा.
<laughs> किती सोपा पिक्चर आहे. आता काय बोर्ड कडू. अच्छा ते सर, काय बाई यांचं.
मॅम, टीचर.
बाई.
शेवटी कोणीतरी ओळखलं, सर्जा. पुढे थोडा वेळ हा खेळ असाच सुरू राहिला आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. ते ॲग्रो टुरिझमसारखं काहीतरी होतं. पहिले सगळ्यांचा नाश्ता झाला, मग त्यांनी मस्तपैकी त्यांच्या शेतात फिरवून आणलं. खूप छान वाटत होतं बाई इथे. भरपूर झाडं होती, आंबा, फणस, चिंच, जांभूळ, बोरं. मुलांना कैऱ्या दिसल्या तसं ते आपापल्या वडिलांना घेऊन पळाले कैऱ्या पाडायला.
त्यांनी मस्तपैकी झाडांच्या सावलीत चटई अंथरून दिली आणि महिला मंडळाचा पत्त्यांचा डाव रंगला.
अहो मोरेबाई, इस्पिकची सत्ती सोडा ना लवकर, सगळ्यांचीच पानं अडकली आहेत.
माझ्याकडे नाही आहे हो सत्ती. काही काय बोलताय?
अहो सोडा ओ, नंतर भांडत बसा. चला खेळा आता पटकन.
अगं सायली, चप्पल काढून ये की.
अरे सॉरी हां.
चप्पलवरून आठवलं, आम्ही ना एकदा फॅमिली ट्रिपला निघालो होतो आणि आम्हाला ट्रेनने जायचं होतं. मी Radhika ला सांगितलं होतं की स्लीपर घालू नकोस, सँडल घाल, आपल्याला ट्रेनने जायचं आहे. पण ही कुणाचं ऐकते का? तिला तिची फेवरेट स्लीपरच घालायची होती. मग काय, ट्रेनमध्ये चढण्याच्या आधीच तिने एक चप्पल रुळाला दान केली.
<laughs> कठीण आहे बाई. मग काय झालं?
चप्पल पायात नाही म्हणून हिला कडेवरच घेऊन फिरायचं हा वेगळाच हट्ट. त्यात माझी कंबर मोडली. अजून थोडा वेळ जर हिला कडेवर घेऊन फिरले असते ना तर माझा अष्टवक्रच झाला असता. पण हिला काय, तिथे पोचून नवीन चप्पल घेतली, तशी ती फेवरेट झाली आणि आधीची चप्पल तर विसरूनच गेली. चप्पल घ्यायच्या वेळी पण बार्बीचीच चप्पल घ्यायची हा वेगळाच हट्ट. हट्ट करण्याच्या बाबतीत तर ती अगदी तिच्या बाबांवर गेली आहे.
घ्या, थोड्या वेळापूर्वीच तर मला हे नको ते नको चा हट्ट ह्यांनी धरला होता आणि आता मुलगी हट्टी आहे तर म्हणे बाबांवर गेली आहे.
हे ट्रिपचे असे एक से एक किस्से असतात ना की तेव्हा आपला जीव जातो, पण नंतर ऐकायला इतकी मजा येते ना.
आम्ही जेव्हा हनीमूनला गेलेलो ना तेव्हा बीचवरती माझी हॅट उडून गेली होती. ती पकडायला मी धावले आणि धपकन पडले, तर मिस्टर डिसूजानी मला उचलून हॉटेलवर नेलं होतं.
ऑ, सो रोमॅन्टिक.
हजार वेळा ऐकून झाली ही गोष्ट.
अहो माझ्या मुलीने तर एकदा ट्रेनच्या रुळांना कॉफी पाजली होती.
काय?
हो. अहो त्याचं काय झालं, एकदा आम्ही साऊथला गेलो होतो आणि तिथे एका स्टेशनवर आमची ट्रेन थांबली. तिथे एक कॉफीवाला होता. त्या स्टेशनवर नाही का विकत असतात, म्हणजे दुकानं असतात त्यातला. आम्ही त्याच्याकडून कॉफी घेतली. अर्धे लोक ट्रेनमध्ये बसले होते, अर्धे लोक कॉफी आणत होते. तो कॉफीवाला आरामात कॉफी बनवत बसला आणि इथे आमची गाडी निघाली की तिच्या दोन्ही हातात गरम गरम कॉफीचे कप. आता ती आत चढणार कशी, म्हणून तिने दोन्ही कप तिथेच रुळावर टाकून दिले आणि पटकन आत चढली.
नशीब ती नाही राहिली तिथेच.
हो तेही आहेच म्हणा, पण आज कधीही आम्ही एकत्र जमलो ना की तिला चिडवत असतो. रुळांना नैवेद्य दाखवल्याशिवाय कॉफी पित नाही ती. <laughs>
ह्या सगळ्या मजा मस्तीत वेळ कसा गेला कळालंच नाही. ते जेवायला बोलवायला आले तेव्हा कुठे आम्ही हा पत्त्यांचा डाव आवरता घेतला. मस्तपैकी जेवणं झाली तसं सगळेच सुस्तावले. पण लहान मुलांचा उत्साह अजूनही काही कमी झाला नव्हता. ते आता वडाच्या पारंब्यांना लटकायचा प्रयत्न करत होते.
हा परितोष तर पूर्णपणे टार्झनच बनलाय. कसला लटकलाय तो त्या पारंबीला.
कपडे अंगावर ठेवले ते नशीब.
जरा ऊन उतरणीला लागली तसं आमच्या टूर गाईडने आम्हाला ॲडव्हेंचर स्पोर्ट्स करायला नेलं. तिथे जवळच्या तळ्यात बोटिंगसुद्धा ठेवलं होतं त्यांनी. हे उगाचच यायला नाही नाही करतात. किती सुंदर आहे हे सगळं. पण यांच्यामुळे आतापर्यंत मलाही जास्त फिरायला नाही मिळालं.
अहो देशमुख बाई, तिकडे काय करताय? इकडे या ना, आपण झिपलायनिंग करूया.
हो हो मीनाताई, आले मी. आता झीप लायनिंग झाल्यावर तिथेच रॉक क्लाइम्बिंग सुद्धा होतं छोटंसं. आणि शेजारीच दोन झाडांना बांधलेले ते दोऱ्यांचे झोके होते. हॅबॉक हॅमॉक हॅमॉक का काहीतरी नाव सांगितलं बाई त्यांनी. तर श्रेया त्याच्यावर आडवं पडायचा प्रयत्न करत होती. तिला ते बॅलन्स करून त्यावर झोपायला जमलंही. पण तेवढ्यात तिथे पोरं आली आणि तिच्या भोवती पकडापकडी खेळायला लागली. झालं, उलटला झोका.
मम्मा, <laughs> लागलं मला.
अगं बाई, कोण पडलं?
हिला परत कशाला पडायची गरज होती? आधीच तर डोक्यावर पडल्यासारखी वागते.
<laughs> हो ना, पण आता बघायला हवं. तिला जास्त काही लागलं नाहीये ना?
बाई ग, जोरात पडली ही पोरगी.
नशीब, फार काही लागलं नाही तिला. फक्त पाठीला जरासा मुक्कामार लागला होता. जरा फर्स्ट एड वगैरे करून झाल्यावर ती आणि तिची आई जोरदार भांडल्या तिथल्या मॅनेजरशी. आपल्या आदर्श सोसायटीची परंपरा तिने इथेही पाळली. बिचाऱ्या मीनाताई, त्यांचं इकडे आड तिकडे विहीर असं झालं होतं. शेवटी त्यांनी तिला ते कसलं तरी फ्री गिफ्ट वाउचर दिलं तेव्हा कुठे ती शांत झाली. आणि फायनली आम्ही इथे जे करायला आलोय त्याची वेळ झाली. हुरडा पार्टी. मस्तपैकी त्यांनी आम्हाला हुरडा खायला घातला. अखेर आमचं घोडं गंगेत न्हालं. ट्रिप ठरत होती गोव्याची, ती आली महाबळेश्वरपर्यंत. आणि खरंच आलोय कुठे तर हुरडा पार्टीला. जाऊ देत, पुन्हा कधीतरी जाऊ गोव्याला किंवा महाबळेश्वरला. मी कसले इथे स्वप्नांचे मनोरे बांधते. माझ्या त्या घरकोंबड्या नवऱ्यासोबत तर <laughs> ते कधीच पूर्ण होणं शक्य नाही.
दर आठवड्याला या सोसायटीतल्या हास्य विनोदांनी भरलेल्या कहाण्या तुमच्यासमोर घेऊन येणार आहे हे आमचं उपहासात्मक podcast cooperative housing society.
Co-operative housing society नियम व अटी लागू.
नियम व अटी लागू.
स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक व इतर पॉडकास्ट ॲप्सवरती अवेलेबल.